chandrapur loksabha निवडणुकीच्या रिंगणात आता 15 उमेदवार एकमेकांविरुद्ध लढाई लढणार आहे. 20 ते 27 मार्च या कालावधीत इच्छुक उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात आले होते. यावेळी एकूण 36 उमेदवारांनी 48 नामनिर्देशन अर्ज दाखल केले. 28 मार्चला झालेल्या छाननीत तब्बल 21 उमेदवारांचे 33 नामनिर्देशन अर्ज बाद झाले व 15 उमेदवारांचे अर्ज वैध ठरवण्यात आले. 30 मार्च अर्ज मागे घेण्याची तारीख होती, पण कुणीही अर्ज मागे न घेतल्याने आता एकूण 15 उमेदवार लोकसभा निवडणुकीत उभे आहे. याबाबत जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी 30 मार्चला सायंकाळी 6 वाजता नियोजन सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सदर माहिती दिली. गौडा म्हणाले की अर्ज छाननीनंतर निवडणुकीच्या रिंगणात काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर, भाजपचे सुधीर मुनगंटीवार, बसपाचे राजेंद्र रामटेके, जनसेवा गोंडवाना पार्टी अवचित सयाम, जय विदर्भ पार्टी अशोक राठोड, गोंडवाना गणतंत्र party Namdev Shedmake, Bahujan Republic Socialist Party Purnima Ghonmode, Vanchit Bahujan Aghadi Rajesh Bele, Akhil Bharatiya Manavata Paksha Vanita Raut, Sanman Rajkiya Paksha Vikas Lasante, Bhimsena Vidyasagar Kasarlabar, People's Party of India Democratic Sevakdas Barke, अपक्ष दिवाकर उराडे, मिलिंद दहिवले, संजय गावंडे यांचा समावेश आहे. सर्व उमेदवारांना चिन्हाचे वाटप करण्यात आले आहे. लोकसभा क्षेत्रात एकूण 18,37,906 मतदार 19 एप्रिल रोजी मतदानाचा हक्क बजावतील. आयोजित पत्रकार परिषदेत जिल्हा परिषदचे मुख्य कार्यपालन अधिकारी विवेक जॉन्सन, पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, जिल्हा माहिती अधिकारी राजेश येसनकर यांची उपस्थिती होती.
महत्त्वाचा टप्पा झालेला आहे. chandrapur loksabha मतदारसंघात आता रिंगणात एकूण 15 उमेदवार आहे. त्याच्यामध्ये 3 उमेदवार राष्ट्रीय मान्यताप्राप्त राजकीय पक्षांच्या आहे. नंतर 9 उमेदवार राजकीय पक्ष जो अमान्यताप्राप्त आहे त्यांच्याकडनं आहे आणि 3 उमेदवार अपक्षाचा आहे. असा एकूण 15 उमेदवार chandrapur loksabha मतदारसंघामध्ये आज मतदानासाठी फायनल झाले.